नमस्कार. 18व्या लोकसभेच्या निवडणुका लागल्या आहेत. आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे, पण कुठेतरी आचारसंहितेचा अतिरेक होतोय की काय असा प्रश्न जनता विचारित असून कुंडलवाडी शहरात नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी काही घरावरील झेंडे स्वतः काढले असे सांगण्यात आले आहे किंवा काढण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. वास्तविक आदेश असा आहे, स्थानिक कायद्याच्या अधीन राहून कोणत्याही व्यक्तीची जमीन, इमारत, आवार, भिंत, वाहने इत्यादींच्या मालकाच्या विशिष्ट परवानगीशिवाय ध्वजदंड उभारण्यासाठी, निशाण्या लावण्यासाठी, सूचना चिकटविण्यासाठी, घोषणा लिहिण्यासाठी कोणीही वापर करणार नाही. म्हणजे एखाद्या व्यक्तीची खाजगी संपत्ती असेल, त्या संपत्तीवर इतर कोणीही म्हणजे एखाद्या पक्षाच्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी त्याच्या म्हणजे मूळ मालकाच्या परवानगीशिवाय झेंडे इत्यादी लावू नयेत असा आदेश आहे. कंसात लिहिलेला आहे, असे साहित्य आढळून आल्यास ते निवडणूक अधिकारी यांच्या निदर्शनास आणून त्यांच्याकडे जमा करावे. यामध्ये खाजगी व सार्वजनिक मालमत्ता या दोनचाही समावेश आहे. वास्तविक आदेश असा आहे की तो सार्वजनिक जागा असेल तर त्याचा जो अधिकारी असेल त्याची परवानगी घ्यावी लागेल. खाजगी जागा असेल तर त्या खाजगी जागेच्या मालकाची परवानगी घेऊनच त्या ठिकाणी काही आपल्याला राजकीय पक्षाला त्याचा वापर करता येईल. पण या ठिकाणी असे होताना दिसून येत नाही. खाजगी जागेवरील ध्वज, झेंडे, पताके इत्यादी काढण्याच्या सूचना दिल्या जात आहेत आणि काही जण तर असं म्हणत आहेत की कर्मचारी नगरपालिकेचे स्वतः ते काढून टाकत आहेत. तर याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी विस्तृत अशी माहिती देण्याची आवश्यकता आहे. आम्ही स्वतः नगरपालिकेत गेलो, पण तिथल्या कर्मचाऱ्यांनी व्हिडिओवर आम्हाला बोलण्याची परवानगी नाही याबाबत सांगितले.
अन्यथा आपल्यावर कारवाई करण्यात येईल याची सर्व मालमत्ता धारकांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. कुंडलवाडी शहरातील सर्व मालमत्ता धारकांना सूचित करण्यात येते की लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आदर्श.